कोल्हापूर येथील मार्शल आर्ट खेळातील वर्षाहून अधिक आणि महिलांसाठी घेतलेल्या सेल्फ डिफेन्स कार्यशाळा तसेच पर्यावरण शैक्षणिक सामाजिक कार्याची दखल घेऊन सतेश महादेव वडंगेकर यांना साऊ ज्योती सामाजिक संस्था महाराष्ट्र यांच्या वतीने राष्ट्रीय भारतभूषण पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आला साऊ ज्योती सामाजिक संस्था महाराष्ट्र यांचा सोळा नोव्हेंबर रोजी भारत इतिहास संशोधन मंडळ पुणे येथे राष्ट्रीय भारतभूषण पुरस्कार वितरण सोहळा उत्साहात पार पडला कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्राध्यापक डॉक्टर शंकर अंदानी साई इंडियन ट्रस्ट असोसिएशन न्यू दिल्ली अध्यक्ष एलिट चेंबर कॉमर्स इंडस्ट्री माननीय पूनम पाटील पोलीस उपनिरीक्षक पुणे शहर माननीय युवराज कुमार मराठी सिने अभिनेता माननीय केतकी गावडे अभिनेत्री साऊ ज्योती संस्थेचे संस्थापक सचिन हळदे आयोजक विकास उबाळे माननीय संदीप रमेश शर्मा शिवसेना उपशहर प्रमुख नाशिक माननीय विष्णू देशमुख पोलीस सब इन्स्पेक्टर माननीय प्रफुल्ल सरोदे स्वीय सहाय्यक श्री प्रतापराव जाधव केंद्रीय मंत्री इत्यादी मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला सतीश वडणगेकर ही गेली पस्तीस वर्ष मार्शल आर्ट क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत अनेक संघटनांवर पदाधिकारी पंच प्रशिक्षक म्हणून काम पाहतात महिलांना सक्षम बनवण्यासाठी महिला स्वसंरक्षण कार्यशाळा पंचवीस वर्षाहून अधिक काळ घेतात तसेच त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला सतीश वडांगेकर यांना ए स्पोर्ट्स संस्थापक अविनाश पाटील यांचं मार्गदर्शन तर दिनकर कुंभार महादेव वडंगेकर उमेश कुंभार यांचं प्रोत्साहन लाभलं सत्यमुख प्रतिनिधी सतीश वडंगेकर कोल्हापूर जनतेसाठी ही भेटणारा आपला सत्यमुख लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा मित्रांनो विसरू नका